दत्ता गाडेच्या शोध मोहिमेला गेलेल्या पोलीस पथकाला आणि ग्रामस्थांच्या पथकाला आता परत येण्याची सूचना वरिष्ठांनी दिलेली आहे, कारण पंचवीस एकर परिसरातील शेत शिवाराची पाहणी करून देखील दत्ता गाडेचा शोध लागला नाही. त्यामुळे या पथकाला आता माघारी बोलवण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता datta gade सापडणार कधी असा प्रश्न उपस्थित होतो. शिरूर तालुक्यातील मूळ गावी काही तासांपासून सर्च ऑपरेशन सुरू होतं. तब्बल वीस ते पंचवीस एकरची सगळी ऊसाची आणि इतर पिकांची शेती आहे. इथं डॉग स्क्वॉड असेल किंवा ड्रोन कॅमेऱ्याच्या मदतीने देखील शोध घेतला गेला, मात्र datta gade काही सापडला नाही. त्यामुळे आता वरिष्ठांनी या पथकाला माघारी येण्याची सूचना केली. दत्ता गाडेच्या शोध मोहिमेला गेलेल्या पोलीस पथकाला आणि ग्रामस्थांच्या पथकाला आता परत येण्याची सूचना वरिष्ठांनी दिलेली आहे, कारण पंचवीस एकर परिसरातील शेत शिवाराची पाहणी करून देखील दत्ता गाडेचा शोध लागला नाही. त्यामुळे या पथकाला आता माघारी बोलवण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता datta gade सापडणार कधी असा प्रश्न उपस्थित होतो. शिरूर तालुक्यातील मूळ गावी काही तासांपासून सर्च ऑपरेशन सुरू होतं. तब्बल वीस ते पंचवीस एकरची सगळी ऊसाची आणि इतर पिकांची शेती आहे. इथं डॉग स्क्वॉड असेल किंवा ड्रोन कॅमेऱ्याच्या मदतीने देखील शोध घेतला गेला, मात्र datta gade काही सापडला नाही. त्यामुळे आता वरिष्ठांनी या पथकाला माघारी येण्याची सूचना केली.